भगूर येथील शिंदे गटाच्या शिवसेनेकडून शिवसेनेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवाजी चौकात सजावट करण्यात आली होती. तर सकाळी शिवाजी चौक येथे शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास शिवसैनिक जयवंत करंजकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांच्या पुतळ्याला माजी नगरसेवक राजाभाऊ जाधव यांनी पुष्पहार अर्पण केला आणि शिवसैनिकांनी शिवाजी महाराज पुतळ्याचे विधिवत पूजन करून अभिवादन केले. त्यानंतर शिंदे गटाचे प्रमुख जुने ज्येष्ठ नेते शिवसैनिक शामराव गणोरे यांनी भगूर शिवसेना स्थापन आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम वर्धापन दिन संदर्भात जुन्या आठवणींना उजाळा दिला. माजी शहराध्यक्ष विक्रम सोनवणे यांच्या हस्ते फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. तसेच संध्याकाळी 6 वाजता श्रींची सत्यनारायण पूजा संपन्न झाली. कार्यक्रमाला सोसायटी संचालक श्याम मारुती ढगे, चेअरमन शंकर करंजकर, शिवसैनिक अंबादास कस्तुरे, दत्ता वालझाडे, अशोक हसे, पांडुरंग आंबेकर, उत्तम आहेर, बाळासाहेब कुटे, वाळू साळवे, मनोहर शेळके, देविदास गीते, विक्रम सोनवणे, बाळू गायकवाड, बाळासाहेब साळवे उपस्थित होते. दरम्यान भगूरला उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेना पक्षाचे शहराध्यक्ष काकासाहेब देशमुख यांनी वर्धापन दिनाचा कार्यक्रम साजरा केला. उबाठा भगूर शिवसेनेचे माजी एसटी कामगार नेते सुभाष विठ्ठल जाधव सह बहुतांश शिवसैनिकांनी नाराजी व्यक्त करीत चर्चेचा विषय झाला होता.